नंतरला दहा पंधरा दिवस झाले आपल्याला एकदम भारी रिझल्ट भेटला.
हां हां दोन हप्त्यानंतर.
त्याने तेच त्याच्या तोंडानंच म्हणायला लागले, हे काय चमत्कार, काळोखीन एवढं रफ कसं काय झालं म्हणे, झाड चाललं म्हणे एकदम.
बरोबर आहे. हां सर नमस्कार.
नमस्कार सर,
अ, तुमचं नाव आणि येथील पूर्ण पत्ता सांगा ना.
माझं नाव आजीनाथ नागोराव समेंद्रे, त फुलंब्री तालुका, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं, हं. Okay okay. आता हा जो आपला मिरचीचा प्लॉट आहे, पूर्ण क्षेत्र किती सर आहे?
मिरची वीस गुंठे सर.
वीस गुंठे. याची लागवड कधी केली तुम्ही?
हो, हे हे सोळा डिसेंबर, ऑक्टोंबर ऑक्टोबर सॉरी ऑक्टोबर सोळा ऑक्टोबर.
सोळा सोळा ऑक्टोंबरची लागवड याला.
हो,
ओके. याला आपण हे जे काही बेड आहे तुमचे, या अगो हे दुसरे बेड आहे, या अगोदर कुठलं पीक होतं?
सेकंड बेड आहे आपला पहिला. हो, दुसरा बेड आहे. कारले पीक होतं याच्यावर.
ओके, मिरची लागवड. ह्या बेडमध्ये जे काही डोस जो आहे आपला बेसल डोस काय काय दिलेला आहे?
हो, पहिल्या टायमाला आपण कृषी अमृत दोन बॅगा, सम्राट शक्ती मिरेकल तीन तीन दोन केलेलं होतं असं.
हम्म, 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 हम्म,
दुसरा पहिला डोस भरलेला होता आपण.
हम्म.
त्याच्या बाद आपल्याला हो तर त्याच्या बाद आपल्याला याला भरल्याच्या बाद आपल्याला याच्यात काळोखीन ते एकदम बदल झाला आपल्याला.
लागवडीच्या वेळेस तो पूर्णपणे डोस भरला. हां, काळोखी दिसायला लागली.
हो, सेटिंगमध्ये बी चांगली व्हायला लागली, पानं बी एकदम रुंदे फ्रेश आपले.
सेटिंगमध्ये काही हम्म, फ्रेश. कारण की मिरचीमध्ये सगळ्यात मोठ्या समस्या काय, एक तर थ्रिप्स, बोकडा जास्त येतो आणि व्हायरसची समस्या असते.
थ्रिप्स अटॅक जादा होतो. हो, कोकडा बोकडा व्हायरस सगळ्यात जादा येतो.
हां.
त्याच्यामुळं आपण काय केलं, पुन्हा सेकंड डोस भरायचा आपल्याला.
हम्म,
तर आपण त्याच्यात आठ गोण्या कृषी अमृत घेतल्या.
हम्म. वीस गुंठ्यासाठी आठ बॅग कृषी अमृत.
हो, आठ बॅगा कृषी अमृत, आर एन पी एच एक एक पुडा घेतलेला आहे आपलं.
हां. हम्म. अच्छा.
ते आर एन पी एच आणि एक मायक्रोरायझा, त्याचे मायक्रोचार्जर एक पॅकेट, आणि सम्राट शक्ती मिरेकल दोन दोन एक केलेलं आहे आपण.
ओके, मायको चार्जर एक पॅकेट. हम्म. म्हणजे एस एस एमचा डोस हा तुम्ही रिपीट केला पुन्हा.
हो, रिपीट केला आहे पुन्हा.
तो किती दिवसानंतर केला?
ते इथलं महिन्यानं एक एक महिना झाला.
एका महिन्याने तीस दिवसामध्ये लगेच रिपीट केला.
हो, एक हो रिपीट केला.
ओके.
एकोणीस नोव्हेंबरला आपण शिलाजीत केली,
शिलाजीत कोणती केली? R N P H base की base केली?
R N P H base केली.
हां,
तर आपलं जेव्हा एकोणावीसला ड्रे ड्रेचिंग केली आपण हातानं आर एन पी एचची शिलाजीत, तर आपण आपल्याला जवळपास पंधरा दिवसामध्ये एकदम ग्रोथ रफ वाढली.
आर एन पी एचची शिलाजीत. हां. हम्म. म्हणजे बेस डोस दिला तुम्हाला तो इफेक्टवरती दिसत होता की अं, तुमची काळोखी वगैरे आहे मिरची ती वाढतीये, सेटिंग वगैरे एकदम एक नंबर होती, पण शिलाजीत केली म्हणजे डबल.
हो, वाढती एक नंबर होती. आपण शिलाजीत केले एकोणावीस तारखेला, हाताने ड्रेचिंग केली.
हां
नंतरला दहा पंधरा दिवस झाले आपल्याला एकदम भारी रिझल्ट भेटला.
हां हां दोन हप्त्यानंतर.
त्याने तेच त्याच्या तोंडानंच म्हणायला लागले, हे काय चमत्कार, काळोखीन एवढं रफ कसं काय झालं म्हणे, झाड चाललं म्हणे एकदम.
बरोबर आहे. हां, कारण की मिरची पिकामध्ये जर आता हां हम्म,
त्यांना बी भरोसा बसायला लागला, म्हणजे हे तर काहीतरी नवीन आहे.
नवीनच आहे. ओके.
हो,
आता मार्केटमध्ये जेव्हा तुम्ही मिरची नेता, ओके, तिथला काय अनुभव आहे तुमचा?
मार्केटचं मी काल गेलो होतो, काल बाजार होता मंगळवारचा.
हम्म, हम्म, हम्म,
ती आपल्या हायेस्ट मिरची साठ रुपयांनी गेली होती, बाकीचे पन्नास रुपये गेली होती.
मार्केटमध्ये दहा रुपये वाढीव दर.
एक्स्ट्रा भे भेटले होते आपल्याला.
हां हां इथून मागं तुम्ही मिरची पीक घेत असाल.
हो, मिरची पीक केमिकलवर केली होती मी.
हां
इथं प्लॉट होता आपल्या याच्या खेटूनच, आपला वैदिकचा होता आणि एक त्याच्याच खेटून केमिकलचा होता आपला.
हां हम्म, हम्म,
त्याच्यावर काय होत होतं, हे जे थ्रिप्स आहे का याच्यावर हे फुल पुरं काळं भंगार होत होतं, केमिकलवर डॅमेज करत होतं.
हम्म, हम्म. पूर्णपणे डॅमेज करून टाकत होता. हम्म.
तर आपलं वैदिकवर होतं प्रमाण कमी प्रमाणात होतं त्या टायमात.
ओके, म्हणजे तिथं थ्रिप्स वगैरे थ्रिप्स वगैरे दिसतात पण जास्त अटॅक करत नाही.
तुरळक म्हणजे एका फुलामध्ये जवळपास दोन तीन याच्यावर दिसले नाही आपल्याला.
हां हम्म. तिथं अन्न साखळीचे.
हां, तर मग आपल्याला तेवढून जाणवलं पाहिजे यासाठी वैदिक सगळ्यात बेस्ट राहणार.
हां हम्म. म्हणजे तुम्हाला हम्म.
वरून फवारण्या आपल्या दोन महिन्यामध्ये तीन फवारण्या, दोन फवारण्या आल्या होत्या दोन महिन्यामध्ये, दोन दोन फवारण्या.
दोन महिन्यामध्ये दोनच फवारण्या. अच्छा, जर का तुमच्याकडं जर एस सी डी जर तुम्हाला मिळालंच नसतं तर काय परिस्थिती असते?
पण ते मग काय केमिकल चालू असतं सर. मग केमिकलने काय हे बेड जे आहे ना आणखीन टणक झाला असता तर ते चाल केलं नसते.
केमिकलनी? हां, कडक झाले असते. आता हे जर बेड बघायला गेले आपण, हा दुसरा बेड आहे तुमचा.
हा सेकंड बेड आहे आपला, डोस टाकलेला आहे.
ओके, आणि डोस पण टाकलेला आहे. तर पुढे पांढऱ्यामुळे आपण बघू शकतो आपण हे बघा पूर्णपणे, हे बघा पूर्ण मुळ्या पूर्णपणे डेव्हलप झालेल्या आहे बेडमध्ये. आता बाकी जे इतर शेतकरी जे आहेत ते मिरची पीक घेतात त्यांना तुम्ही काय सांगा?
हो, आपण तर सांगू शकतो यासाठी वैदिक शिवाय पर्याय नाही इकडून पुढं.
एकदा वापरा आणि अनुभव घ्या.
एकदा वापरून पहा, थोडे क्षेत्र वापरा पण मग फुल ताकदीनं वापरा, तर मग तुम्हाला रिझल्ट जर काढला ना तुम्ही केमिकल वापरू शकत नाही.
हां, थोडं क्षेत्रासाठी वापरा. हम्म. हम्म. ओके, याच्यामध्ये
रिझल्ट खूप छान यायची.
बरं.
आणि याच्या इकडून पुढच्या काळामध्ये वैदिक शिवाय पर्याय नाही,
हम्म. हम्म. शेतीला वैदिक शिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. कारण की जमीन एवढी टणक होत चालली ना, तर सेंद्रिय कर्ब कमी होत चालला आहे जमिनीचा, तर त्याच्यावर कुठंतरी काम व्हायला पाहिजे.
चालेल सर. हम्म. हां, मुळात म्हणजे तुमचा जो काय आहे बरोबर आहे, काम होणं गरजेचं आहे, करू शकते.
आणि ती फक्त सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी करू शकते. दुसरं बाकीचं कारण की केमिकलमध्ये आजपर्यंत कोणताच टेक्नॉलॉजी आज वावरत आले नाही.
अगदी बरं. हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्हाला मातीवर काम करा म्हणून सांगितलं नाही आजपर्यंत, नाही सांगितलं.
सांगितलं नाही.
हे आपल्याला अनुभव आहे आता.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद.